हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर आता व्हिडिओ येऊन तरी खूप दिवस झालेच, म्हणजेच की एक आठवडा झाला असेल व्हिडिओ आलेच नाही आहेत. आणि आता इथून पुढे तरी रोज एक व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, जसं जमेल तसं. आणि आता दिवसाची तरी सुरुवात झाली आहे आणि आता आज आहे रविवार आणि बरोबर आता सकाळचे 10 वाजलेत. नाश्ता केला तर आज नाश्ता बाहेरून आणलेला, माझा फेवरेट मेंदूवडा आणलेला, डोसा आणलेला आणि मस्त असं पोटभर नाश्ता केला. त्यानंतर बाहेर झाडाला छान अशी फुलं आली होती, देवपूजा केली, सकाळी केलीच होती पण फुलं आली, फुलं देवाला घातली. त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर आज संडे म्हटलं की काही ना काहीतरी नॉनव्हेज असतंच. तर आज मटण आणलेलं आणि आज तरी माझं लवकर झालं सगळं काही, कारण की आज नाश्ता नव्हता बनवायचा. नाश्ता हे बनवायचं असलं की मग सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण असं सगळं काही बनवता बनवता खरंच खूप वेळ होतो. म्हणजे एक तरी वाजतोच सगळं काय आवरायला, कारण की सुट्टीच्या दिवशीचं रुटीन थोडंसं वेगळं असतं, कारण की रोजचं एक ठरलेलं टायमिंग असतं, त्या वेळेत उठायचं किंवा पटपट असं सगळं काय आवरायचं, डब्बाही असतो त्याच्यामुळे. पण सुट्टीच्या दिवशी काय डब्बा नसतो, त्यामुळे उशिराने उठलं तरी पण चालतं आणि तिथून पुढे मग घरातली कामं, त्यामुळे सुट्टीच्या दिवशीचं रुटीन थोडंसं वेगळं असतं. तर मग सुट्टी असली की मग मी निवांत उठते, सकाळी काही लवकर उठायला लागत नाही एक दिवस. तर मग उठल्यानंतर मग तिथून पुढे नाश्ता, त्यानंतर दुपारचं जेवण किंवा घरातली इतर कामं असं सगळं काय आवरता आवरता वेळ होतो. म्हणजेच एक तरी वाजतं सगळं काय आवरायला. कधी कधी लवकर झालं तरी होतंच, कधी कधी उशीर लागतो, असं होतं सुट्टीच्या दिवशीचं रुटीन. आणि आता मटण आणलेलं तर सगळ्यात आधी मटण कुकरला लावलं आणि आता कपडे तरी सकाळी पाणी आलं 8 वाजता तेव्हाच कपडे मी मशीनला लावले होते. पण सगळ्यात शेवटी काम मी तेच केलं, कारण की सगळी घरातली कामं आवरून घेतली आणि शेवटला कपडे सुकत टाकले. आणि आज तरी वातावरण पूर्णपणे वेगळंच होतं, कारण की अचानकच ऊन येत होतं किंवा अचानकच आभाळ येत होतं, त्यामुळे पाऊस आला की परत ते कपडे काढा, आतमध्ये टाका, असं व्हायला नको. त्याच्यामुळे कपडे मी आतमध्येच टाकले, कारण की परत मग पावसाचं वातावरण पण झालेलं. पण पाऊस आज येऊ नये, कारण की आज आम्हाला संध्याकाळी बाहेर जायचं होतं आणि पाऊस पडला की मग कसं पावसाचं बाहेर जायला नको वाटतं. मला तरी असं सगळीकडे पाणी पाणी होतं आणि नकोच वाटतं पावसाचं. त्यामुळे मग आज माझी इच्छा तरी होती की पाऊस नको यायला, कारण की सकाळीच पावसाचं असं वातावरण झालेलं, पण पाऊस तरी काय झालाच नाही आणि पूर्ण आभाळ आलेलं, असं वाटत होतं की आज पाऊस येईल, पण पाऊस तरी काय झालाच नाही. असो, तर आता इथे मटण छान शिजवून घेतलेलं आणि त्यानंतर इथे मस्त झणझणीत असं मटणाचं कालवण बनवलं. तर मी तरी खोबऱ्याचं वाटण हे सगळं म्हणजे मटण शिजत घातलं, त्यानंतर बाकीची सगळी तयारी पटपट अशी करून घेतली आणि त्यानंतर खोबऱ्याचं वाटण हे ते छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चटणी टाकली, म्हणजेच लाल तिखट. तर आता मटण म्हटलं की थोडंसं झणझणीतच असतं, त्यामुळे मग आम्ही जेवढं तिखट खातो त्यानुसार मी चटणी टाकली. त्यानंतर शिजवलेलं मटण घातलं त्याच्यामध्ये आणि वरतून थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. आता मीठ तरी काही जास्त टाकायची गरज नाही लागत, कारण की ऑलरेडी चटणीमध्ये मीठ असतं, त्यामुळे वरतून थोडंसं टाकायला लागतं. तर असं मस्त झणझणीत मटणाचं कालवण बनवून घेतलं. तर सकाळ संध्याकाळचं एकदमच बनवलेलं, कारण की आता बाहेर कुठेही संध्याकाळचं जायचं असलं तर मग मी संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तर तो लवकरच बनवून घेते, कारण की बाहेरून आल्यानंतर परत ते सगळं काय आवरत बसायचं म्हटलं की नाही होत, किंवा कधी बाहेर आपण कुठेतरी गेलो की यायला पण वेळ होतो आणि आल्यानंतर मग ते सगळं काय आवरायचं, त्यामुळे नकोच वाटतं, मला तरी नकोच वाटतं. त्यामुळे मी तरी बाहेर जायचं असलं की संध्याकाळचा स्वयंपाक हा लवकर आवरून घेते आणि त्यानंतरच मग आम्ही बाहेर जात असतो. पण आज तरी काय मटण होतं, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. दोन्ही वेळेस ते एकदमच मी बनवून घेतलेलं. स्वयंपाक हे सगळं काय आवरून घेतला. मला सगळं आज आवरता आवरता 12:30 वाजले, पण आज माझं तरी लवकर झालेलं सगळं काय, कारण की आज नाश्ता नव्हता बनवला त्यामुळे, नाहीतरी मग नाश्ता हे सगळं बनवायचं म्हटलं की थोडासा वेळ होतो सगळं काय आवरायला, पण आज नाश्ता नव्हता त्याच्यामुळे सगळं काही लवकर झालं आणि सगळं काय आवरून घेतलं दुपारी मी. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो होतो. बाहेर म्हणजेच घाटकोपरला गेलो होतो, कारण की तिकडे थोडंसं काम होतं, त्यामुळे घाटकोपरला गेलो होतो. पण जे काम होतं ते तरी काय काम झालंच नाही. मग आम्ही परत येत असताना तिथे दुकानामध्ये इतका सुंदर असा असा काचेमध्ये ड्रेस लावलेला, खूप सुंदर असा ड्रेस होता आणि तो बघता क्षणी मला आवडला. तर मग मी तो एक ड्रेस घेतला, पण आता तो ड्रेस मला उद्या मिळेल. तर आता इतका सुंदर असा ड्रेस होता ना आणि कलर पण खूप छान होता, क्वालिटीसुद्धा चांगली होती. तर म्हटलं एकदा विचारू कितीला आहे, तर तो ड्रेस होता 2500चा, पण तो ड्रेस मला 2200ला मिळाला आणि तो आता मला उद्याच फिटिंग वगैरे करून मिळेल. आणि मग आम्ही सगळं काय दुपारी स्वयंपाक हे सगळं काय मी आवरून घेतलं. त्यानंतर संध्याकाळी चहा हे पिला. त्यानंतर आम्ही घाटकोपरला जायला निघालो. तर माझा हाच प्रयत्न असतो की बाहेर गेल्यानंतरसुद्धा व्हिडिओ घ्यावा.
यासाठी कारण की रोज घरातलेच व्हिडिओ असतात आणि बाहेर गेल्यानंतर थोडंसं वेगळं म्हणजे व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळेपणा दिसावा किंवा थोडंसं काहीतरी वेगळं दिसावं यासाठी बाहेर गेल्यानंतरसुद्धा मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करत असते, पण बाहेर गेल्यानंतर व्हिडिओ घेणं काही जमत नाही. आणि कारण की आता आम्ही घाटकोपरला गेलो होतो, तिथे तरी मी काहीच व्हिडिओ घेतला नाही, कारण की झालं असं तिथे कसं मार्केट असतं संध्याकाळचं आणि खूप म्हणजे खूप गर्दी असते, त्यामुळे तिथे तर व्हिडिओ घ्यायला अजिबात जमत नाही, त्यामुळे तिथे काही व्हिडिओ घेतलाच नाही. आणि घाटकोपरवरून डायरेक्टली आम्ही पवईला आलो. तर पवईला संध्याकाळच्या वेळेस खरंच खूप छान वाटतं फिरायला. आणि मुंबईमध्ये सगळ्यात पहिले मी फिरायला कुठं गेले असेल लग्नानंतर ते म्हणजे पवई तलाव. आणि तिथून पुढे मग नंतर भरपूर ठिकाणी मुंबईमध्ये फिरले, पण सगळ्यात आधी आम्ही पवई तलावलाच मी गेले होते लग्नानंतर पहिल्यांदा. तर आम्ही इथे तलावाजवळसुद्धा संध्याकाळची खरंच खूप गर्दी असते आणि इतकं सुंदर वाटतं संध्याकाळचं फिरायलासुद्धा खूप छान वाटतं. तर आम्ही तिथे थोडा वेळ बसलो, तर तिथे आम्ही मस्त गरमागरम असं भुट्टा म्हणजेच कणीस घेतलं होतं आणि ते आम्ही खात असताना आमच्याकडे ते मांजर येऊन बसलं आणि अगदी असं मासूम चेहरा करून ते आमच्याकडेच बघत बसलेलं. तर म्हटलं ते कणीस खाते का बघू, त्याच्यामुळे त्याच्यातल्या दोन बिया काढून त्या मांजराला घातल्या तर ते खायला लागलं. त्याच्यामुळे अर्धा कणीस जो होता तर तो पूर्णपणे अशा हाताने सोलून सोलून कणीस पूर्ण त्यालाच खायला घातला. त्यानंतर आम्ही तिथे थोडा वेळ तलावाजवळ बसलो आणि तिथून पुढे मग घरी आलो. घरी आल्यानंतर मग जेवण हे सगळं काय आवरून घ्यायला मला 11 वाजले, कारण की आम्हाला घरी यायलाच 9 वाजले. आणि तिथून पुढे मग थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर मग संध्याकाळचं जेवण वगैरे आवरून घेतलं. आणि जेवण झाल्यानंतर किचनमधलं जे काय माझं काम असतं म्हणजे जेवल्यानंतरची भांडी घासून घेणं किंवा सगळं काही किचनमधलं मी रात्रीच सगळं काय आवरून ठेवते. ते कसं सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये आल्यानंतर अगदी फ्रेश वाटलं पाहिजे, त्यामुळे सगळी माझी रात्रीचीच मी कामं सगळी आवरून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी डबल काम होऊ नये. आणि सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये आल्यानंतर फ्रेश पण वाटतं, किचन स्वच्छ असेल तर. तर ते सगळं काय आवरता आवरता मला 11 वाजले. आणि असा हा आजचा दिवस होता. म्हणजे सगळं काय आवरून घेतलं, किचनमधलं भांडी सगळी घासून घेतली आणि सगळं काय आवरून घेतलं. तर आजचा हा पूर्ण दिवस असा होता. आणि आता इथून पुढे रोज असे व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, बघू जसं जमेल तसं. तर आता हे सगळं आवरून घेतलं मी किचनमधलं सगळं काय आणि व्हिडिओ इथंच एंड करते. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत.